सामाजिक संघटना, विद्यार्थी संघटना, त्यात आणखीन एक मला नाव घ्यायचंय, वंचितची टीम सुद्धा आमच्या पाठीमागे खूप खंबीरपणे उभी राहिली. त्यात आणखीन एक विशेष नाव आमचे भाऊ विशाल गवळी असतील. विशाल भाऊ गवळी आहेत का? नाही नाही, नाव घेतलं पाहिजे. विशाल भाऊ सुद्धा रात्रंदिवस आमच्या सोबत इथं होते, त्यामुळे भाऊंचे सुद्धा खरोखर खूप आभार आहेत. सगळ्या पुण्यातले राजकीय पक्ष असतील, काँग्रेस असेल, ज्या ज्या पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिला, पुण्यातले जे आमदार आहेत माननीय कांबळे सर असतील, माननीय अमित भाऊ गोरखे असतील, यांनी पक्ष वगैरे सगळं बाजूला ठेवून केवळ विद्यार्थी संघटना, कारण ते दोन्हीही विद्यार्थी संघटनांमधून पुढे आलेलं प्रतिनिधित्व आहे, त्यामुळे त्यांना विद्यार्थी चळवळीचं, विद्यार्थी आंदोलनाची पार्श्वभूमी, त्याचं गांभीर्य माहिती आहे. त्यामुळे मी त्या दोघांचेही खूप खूप आभार मानते. पुण्यात तसेच पुण्यातल्या मी अजूनही म्हणते की अनावधानाने कुठल्या संघटना, विद्यार्थी संघटना असतील, पुणे विद्यापीठातल्या विद्यार्थी संघटनांनी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य केलं. त्याच्यामध्ये आमचे राहुल ससाने सर असतील आणि त्यांची संपूर्ण टीम असेल पुण्यातली, पुणे.